नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की राज्यभरातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेल्या 5 ते 6 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय आणि ठिकठिकाणी पाऊस पडतोय, जो की 3-3 4-4 तास पाऊस पडतोय. अनेक ठिकाणी सूर्यदर्शन सुद्धा अद्याप झालेलं नाही आणि एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर संपूर्ण maharashtra मध्ये आभाळच फाटले असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागतंय. कारण परिस्थिती अशी झाली आहे की मे महिन्यामध्ये शेतकरी हे मशागतीची कामं करत असतो आणि शेतीची मशागत केल्यानंतर जून महिना हा पूर्ण पेरणी किंवा लागवडीसाठी त्या ठिकाणी असतो. परंतु यावेळी झालंय असं की मे मध्ये अचानक पाऊस आलाय आणि तो इतक्या मोठ्या प्रमाणात आलाय की तो थांबायचं नाव घेत नाहीये. आणि अशा स्थितीत आता शेतीची जी काही मशागतीची कामं आहेत ही पूर्ण रखडलेली आहेत आणि प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय की आता ही पेरणी करायची कधी. परंतु एक आनंदाची बातमी अशी आहे की हवामान अभ्यासक जे काही पंजाबराव डख आहेत त्यांनी आपल्याला DS न्यूजच्या प्रेक्षकांशी 2 वेळेस संपर्क साधला आणि संवादही साधलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की आनंदाची बाब अशी की 1 जून ते 6 जून पर्यंत हे पूर्ण वातावरण जे आहे हे या ठिकाणी पाऊस उघडीप देणार आहे. त्या ठिकाणी वातावरण हे कोरडं राहणार आहे, हवामान कोरडं राहणार आहे आणि सूर्यदर्शन सुद्धा होणार आहे. म्हणजे 1 ते 6 जून या 6 दिवसामध्ये किंवा 7 दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी शेतीच्या मशागतीची पण कामं करायची आहेत आणि विशेष म्हणजे त्याच कालावधीमध्ये आपल्याला पेरणी आणि लागवड सुद्धा करावी लागणार आहे. पण हे कुठं की ज्या ठिकाणी वापसे होतील त्या ठिकाणी जर जमिनीचा वापसा झाला नाही तर मग मात्र त्या ठिकाणी पेरणी करणं हे अत्यंत कठीण होणार आहे. कारण मग पेरणी पुढे जरी लांबायचं म्हणलं तरी पंजाबराव डख यांनी स्पष्टपणे सांगितलंय की 7 जून पासून पुन्हा हळूहळू पावसाला सुरुवात होणार आहे आणि तो दिवसागणिक पाऊस वाढत जाणार आहे, म्हणजे प्रत्येक दिवसाला तो वाढतच जाणार आहे. आणि याच्यामध्ये गंभीर बाब अशी आहे की पंजाबराव डख यांनी असं सांगितलं की ज्या भागामध्ये 30 मे पर्यंत पाऊस पडतोय त्याच भागामध्ये पुढच्या 4 महिन्यामध्ये पुन्हा पुन्हा पाऊस पडणार आहे आणि ज्या भागामध्ये 30 मे पर्यंत ज्या गावांमध्ये परिसरामध्ये पाऊसच पडलेला नाही त्यांना मात्र पुढच्या 4 महिने पाऊस पडणार नाही, असा सुद्धा इशारा हे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला आहे. मित्रांनो, जर ही परिस्थिती असेल तर शेतकऱ्यांनी नेमकी करायचं काय? कारण शेतकऱ्यावर एकाच वेळी आसमानी संकट आलंय आणि सुलतानी सुद्धा संकट आलेले आहे. कारण पेरणीलायक जी जमीन तयार करायची ती जमीनच झालेली नाही, शेती तयारच झालेली नाही. आणि जरी समजा 1 तारखेपासून उघडीप मिळणार आहे तर 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत या 6 दिवसात शेतीच्या मशागतीची कामं करायची कशी? कारण आता मजूर मिळत नाही आणि मजूर उपलब्ध झाला तर शेतीची कामं करायची तर काही ठिकाणी वापसा, काही ठिकाणी वापसा नाही. बरं, हेही समजा काम झालंच तर त्या ठिकाणी तात्काळ पेरणी पण करायची, म्हणजे लागवड पण करायची. हे सगळं करत असताना त्याला बियाणं पण आणायचंय, खत पण उपलब्ध करून घ्यायचंय. द्विधा मनस्थितीत आहे शेतकरी.
कारण राज्यातल्या काही भागामध्ये जो काही वर्षभर जितका मिली पाऊस पडत नसतो तितका अवघ्या 8 दिवसामध्ये पडलेला आहे. कुठं 150 mm पाऊस पडलाय, कुठं 250 पडलाय, कुठं 300 मिलीमीटर पर्यंत पाऊस जाण्याची शक्यता आहे. मग अशी जर स्थिती ह्या 8 दिवसात असेल आणि इथून पुढे जर त्याच भागात पुन्हा 4 महिने जर पाऊस पडणार असेल तर मग शेतकऱ्यांनी करायचं काय? मग त्या ठिकाणी ओला दुष्काळ निर्माण होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. मग जर बी बियाणे आणि खतं जर घरात आणून ठेवले तर मग पेरणी झाली तर ते उपयोगात येईल आणि पेरणी नाही झाली तर मग याच्यामध्ये पैसा सुद्धा गुंतून पडेल. या विवंचनेमध्ये शेतकरी म्हणजे शेतकरी मोठ्या संकटात आणि अडचणीत या ठिकाणी सापडलेला. आपण पाहतोय की Mumbai, Pune, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, त्या ठिकाणी सांगली असेल, सातारा असेल, या भागामध्ये पावसानं दानादान ओढून ठेवलेली आहे. म्हणजे राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांचा ज्यावेळेस आपण माहिती घेतोय, अभ्यास करतोय, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की सगळ्यांचं जनजीवन या ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता ज्या गावामध्ये आपण पाहतोय की शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये मुबलक पाणी होतं, कमी पाणी होतं, या परिस्थितीमध्ये भाजीपाल्याची लागवड केलेली आहे. परंतु या मेमध्येच कधी पाऊस होत नाही, त्यामुळे भाजीपाला व्यवस्थित काढता येत होता, तो विक्री करता येत होता. परंतु पाऊसच इतका झाला आहे की भाजीपाल्याच्या शेतीमध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. पूर्ण डबडब पाणी त्या शेतामध्ये दिसतंय, तलाव साचल्यासारखं प्रमाण त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. म्हणजे हा भाजीपाला दिसतोय पण तो काढता येत नाही, अशी स्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा मोठं नुकसान आहे, कारण कांदा काढून ठेवलेला होता आणि त्या ठिकाणी तो भरून कुठं ठेवणार, कारण पाऊस इतक्या जोरदार झालेला आहे, त्यामुळे शेतामध्ये कांदा सुद्धा हा भिजलेला आहे. त्या शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान या ठिकाणी होत आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायला पाहिजे की ज्या फळबागा आहेत, मग आंब्याची बाग असेल, जांभळाची बाग असेल, त्यानंतर डाळिंब आहे, त्यासोबतच संत्रीची बाग असेल, या बागांना, फळबागांना पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. गेल्या 10, 15, 20 वर्षापासूनची जी मोठमोठी झाडं आहेत गावामध्ये रस्त्यावरती, ते सुद्धा उन्मळून पडलेत. अनेक ठिकाणी फळबागा सुद्धा ह्या उन्मळून पडलेल्या आहेत, म्हणजे जमीनदोस्त झालेल्या आहेत. मग त्या शेतकऱ्यांनी इतक्या वर्ष फळबाग त्या ठिकाणी पोसलेली आहे, त्या फळांचा आता जो काही विक्री करून त्याचा जो लाभ मिळणार होता त्या लाभावर अनेक स्वप्न शेतकऱ्यांनी पाहिलेली आहेत, भाजीपाला विक्रीतून पाहिली आहेत. आणि गंभीर प्रश्न असा आहे, अनेक शेतकऱ्यांची DS न्यूजला या ठिकाणी फोन खणखणतायत आणि मेल सुद्धा येत आहेत, त्यावरती एकच प्रश्न उपस्थित होतोय की पेरणी होईल की नाही. आणि मित्रांनो, जर पेरणी झाली तर निश्चितपणे ती पेरणी फलदायक होणार आहे, कारण पेरणीतून उत्पादन हे शेतकऱ्यांना वाढणारे हे हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सुद्धा सांगितलंय. परंतु पेरणी जर झाली नाही तर मग काय करायचं, कारण शेतकऱ्यांचे स्वप्न सगळे या पेरणीवर आहेत. आणि आपण जो म्हणतो ना जुगार, अगदी तशा पद्धतीचं शेतकरी आपलं जीवन या ठिकाणी व्यतीत करतोय, जगतोय. कारण आता जर पेरणी नाही झाली तर मग भविष्यात उत्पादन येईल कसं, आणि त्या पुढचं वर्ष एक वर्ष जर उत्पादन नाही आलं तर शेतकऱ्याला 2 ते 3 वर्ष त्याचा संसार हा कोलमडून पडतो आणि मग संसार कसा चालायचा, मुलाबाळाचे शिक्षण कसे करायचे, लेकीबाळीचे लग्न करायचे, ते लग्न कशाच्या जीवावर करायचे, हे जे काही अनेक प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित होतात ना, त्यामुळं आई जीव देईना आणि बाप भीक मागू देईना अशी सुद्धा परिस्थिती या शेतकऱ्यांची झालेली आहे. कारण एकीकडून निसर्गच कोपल्यासारखा झाला या मे महिन्यामध्ये. आता पेरणी जर झाली तर संकट कमी अधिक कमी होईल, परंतु पेरणी नाही झाली तर मग मात्र मोठं संकट आहे. आणि यामुळं शासनानं तात्काळ या शेतकऱ्यांची जी अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे, कारण ढगफुटीसारखी परिस्थिती अनेक भागात झालेली आहे, आभाळच फाटलेले आहे, त्यामुळे तात्काळ पंचनामे वगैरे जे काही प्रकार आहे तो जितका तात्काळ करता येईल, लवकरात लवकर करता येईल ते पहा. कारण पूर्ण जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये असेल किंवा तहसील कार्यालयामध्ये असेल, किती पाऊस पडला याचं मोजमाप तर त्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे त्या महसूल भागामध्ये जर पाऊस अति पडला असेल तर पंचनामे वगैरे याचा वेळ घालण्यापेक्षा शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणं खूप गरजेचं आहे. कारण त्याला बी बियाणे खरेदी करायचे, खतही खरेदी करायचे, ते तर आता होणार नाही, परंतु त्याला कुटुंब चालवायचंय पुढं, त्यासाठी सुद्धा त्याला आधार मिळणं गरजेचं आहे. आणि सरकार आपल्यासाठी काहीतरी करतंय ही जर भावना त्याच्या मनामध्ये असेल तर त्याला सुद्धा आत्मविश्वास या ठिकाणी निर्माण होईल. मित्रांनो, दुसरा भाग याच्यामध्ये असा झाला आहे की या 5-7 दिवसामध्ये ओढे असतील, नाले असतील, नद्या असतील, या तुडुंब भरून वाहत आहेत आणि ग्रामीण भागामध्ये जे काही पूल तयार करण्यात आलेले होते हे पूल वाहून गेलेले आहेत पाण्यानं, रस्ते उखडलेत, रस्ते वाहून गेलेत. आणि याही पुढे मी आपल्याला सांगेल की अनेक बंधारे हे सुद्धा फुटलेत, त्यामुळे हे पाणी पूर्ण गावामध्ये आलेले, शेती सगळी त्या ठिकाणी उखडून गेलेली आहे, माती सुद्धा वाहून गेलेली आहे. असे कित्येक शेतकरी आहेत की त्या ठिकाणी आता इच्छा असताना आणि वापसा जरी झाला तरी ते त्या भागामध्ये पेरणी करू शकत नाही, कारण जमीन पूर्ण त्या ठिकाणी वाहून गेली आहे आणि खडकाळ भाग त्या ठिकाणी झालेला आहे. अशा या सगळ्या संकटामध्ये शेतकरी खंबीरपणे उभा आहे. परंतु परिस्थिती अशी आहे की जरी 1 ते 6 तारखेपर्यंत वापसा झाला आणि त्या ठिकाणी पेरणी करायची असेल तर त्याला बी बियाणे आणि खतं आणायला शहरी भागात जावं लागतंय आणि शहर ते गाव यामध्ये जो काही रस्ता आहे, जे काही पूल आहे ते सगळे वाहून गेलेले, त्या ठिकाणी जाणं सुद्धा कठीण होतंय. तुम्ही पाहिलं असेल माध्यमांच्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहतो की रस्ता ओलांडताना जे काही नदीतून पाणी वाहत आहे, पुलावरून पाणी जात आहे, हा रस्ता ओलांडताना कित्येक जण वाहून गेले, अनेकांची बळी त्यामध्ये गेलेले आहेत, काही जण सुदैवानं त्या ठिकाणी आपला जीव वाचू शकलेले आहेत, परंतु याही पुढे जाऊन कित्येकांचे जनावरं वाहून गेलेत, शेळ्या वाहून गेल्यात, म्हशी वाहून गेल्यात, कोंबड्या वाहून गेल्यात. या शेतकऱ्यांचं हे सुद्धा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अनेकांच्या घरावरचे पत्र सुद्धा उडून गेलेत. मी जी परिस्थिती सांगतोय, जो शहरी भागामध्ये आपण जे राहतो तर शहरी भागामध्ये एवढं पाण्याचं आपल्याला प्रमाण दिसत नाहीये. तसं जर पाहिलं तर आपल्याला फक्त एक लक्षात येतं की Mumbai चे रस्ते त्या ठिकाणी तुंबलेले आहेत, Mumbai च्या नाल्या तुंबल्या आहेत, Pune मध्ये पाणी साठलेले, हे मोठ्या मोठ्या शहरामध्ये रस्त्यावर जे पाणी साठवलं जातं त्याच्या मोठमोठ्या बातम्या होत आहेत, कारण ते आपल्याला चित्र पण दिसतं, कारण सोशल मीडिया असेल, अनेक जण मोबाईलमध्ये शूटिंग पण करतायत आणि ते दाखवतायत Mumbai तुंबली. आपण पाहिलं की Mumbai च्या मेट्रोमध्ये, मेट्रो स्टेशनमध्ये पूर्ण पाणी झालेले आहे, ते तर भ्रष्टाचाराचे किती प्रकरण आहेत तो आता हा मुद्दा या ठिकाणी बोलण्याचा नाहीये, परंतु शहरी भागातल्या याच्या सगळ्या बातम्या होत आहेत, पण ग्रामीण भागातल्या घरामध्ये पाणी गेलेले, शहरामध्ये पाणी गेलेले, त्या ठिकाणी घरातलं साहित्य सुद्धा शेतकऱ्यांचं या पाण्यामुळं भिजलेले, खराब झालेले. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी त्या ठिकाणी जगतोय आणि जगण्याचाही प्रयत्न करतोय, पण शासनाने तात्काळ मदत करणं गरजेचं आहे. तसं जर पाहिलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली नाही, कर्जमुक्ती सुद्धा झाली नाही. या सरकारनं सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि कर्जमुक्ती करू असं सांगितलं होतं, परंतु तसं काही झालेलं नाही, कारण सरकारकडे पैसा नाहीये. अनेक योजना फुकटच्या आपण देतोय, जाहीर करतोय, त्यासाठी पैसा आहे. अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण निघतात, कोट्यावधीचे पैसा त्या ठिकाणी सापडल्या जातो. आपण पाहिलं की धुळ्यामध्ये एका रेस्ट हाऊसमध्ये आता 1.5-2 कोटी एका रूममध्ये सापडलेले आहेत. म्हणजे भ्रष्टाचार करण्यासाठी, नेत्यांसाठी, पुढाऱ्यांसाठी, सरकारमधल्या काम करणाऱ्या अनेक प्रतिनिधींसाठी कोट्यवधीचे भ्रष्टाचार होत आहेत, ते बाहेर निघतायत, ते पकडले जात आहेत, पण शेतकऱ्यांना द्यायला मात्र पैसा उपलब्ध होत नाही, टप्प्याटप्प्यानं दिला जातो. आणि त्यामुळं शेतकरी जो काही जगाचा पोशिंदा म्हटला जातो, जो जगाला पोसतो तो बळीराजा म्हटलं जातं. एकीकडे बळीराजा म्हणायचं, पण त्या बळीराजाचे हाल राज्यामध्ये आज काय चाललेत याकडे सुद्धा सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी दोघांनी सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण शेतकऱ्यांच्या या तसं पाहिलं तर ओला दुष्काळ मी आज म्हणणार नाही, परंतु जी परिस्थिती पूर परिस्थिती अनेक भागामध्ये झाले त्या शेतकऱ्यांना कुठलाही गट तट पक्ष न बघता एक माणुसकीच्या नात्यानं या शेतकरी बांधवांना धीर देणं खूप गरजेचं आहे, त्यांना मदत करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि तुम्ही खचू नका, कारण जरी तुमचं नुकसान झालं असेल तरी सुद्धा सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तुम्हाला आर्थिक मदत, आर्थिक पाठबळ त्या ठिकाणी देईल. ही भावना व्यक्त करणारा सरकारमधला प्रतिनिधी अद्यापही समोर यायला तयार नाही. त्यांना ते समोर येणं गरजेचं आहे, या शेतकऱ्यांना आधार देणं गरजेचं आहे. अनेक शेतकरी वाहून गेलेले आहेत, त्यांचं निधन त्या ठिकाणी झालेलं आहे, त्यांना सुद्धा सरकारनं तात्काळ भरीव आर्थिक मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. ही जी काही परिस्थिती मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय, मोठमोठ्या शहरामध्ये आणि ग्रामीण भागातली दोन्ही परिस्थिती पाहिली तर पाऊस हा आणखी वाढणार आहे. कारण हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्पष्टपणे सांगितलंय की 30 मे पर्यंत तर जोरदार पाऊस आहेच, त्यानंतर विजांचा कडकडाटही आहे, विजाही पडण्याची शक्यता त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेली आहे. परंतु 1 ते 6 जून पर्यंत जो काही 8 दिवसाचा 6 दिवसाचा हा जो टप्पा आहे यामध्ये मात्र सूर्यदर्शन होईल, वातावरण सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पेरणीलायक होणार आहे, शेतीच्या कामालायक होणार आहे. एवढ्याच कालावधीमध्ये तुम्हाला काय ते काम करून घ्यायचंय, कारण 7 जून पासून पुन्हा पाऊस हा हळूहळू सुरू होणार आहे, तो वाढतच जाणार आहे आणि मग मात्र जर पेरणी नाही झाली तर शेतकऱ्यांवर आसमानी आणि सुलतानी दोन्ही संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु निसर्ग आहे, निसर्ग हा बदलत असतो आणि शेतकरी तर खंबीर आहे, कारण कोणताही व्यक्ती एखाद्या व्यवसायामध्ये जर मायनस झाला तर तो खचतो, परंतु शेतकरी हा खंबीरपणे उभा राहतो. असे उन्हाळे पावसाळे कित्येक आमच्या शेतकरी बांधवांनी पाहिलेले आहेत, त्यापैकी खचणारा सुद्धा तो नाहीये. केवळ आर्थिक परिस्थितीमध्ये अडचण जर आली तर मात्र तो खचण्याची मानसिकता असते. त्यावेळेस मात्र सगळ्या गावकऱ्यांनी, सगळ्या व्यक्तींनी, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय व्यक्तींनी त्यांना धीर देणं गरजेचं आहे, आर्थिक बळ देणं गरजेचं आहे आणि पाठबळ सुद्धा देणं गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे काही 6 दिवस तुम्हाला मिळणार आहेत याच दिवसामध्ये शेतीची तात्काळ मशागतीची कामं करून घ्या आणि पेरणी होत असेल तर निश्चितपणे पेरणी करून घ्या, तुम्हाला त्याचा या वर्षामध्ये फायदा होईल असंही हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितलं. मित्रांनो, ही माहिती मला आपल्यापर्यंत पोहोचवणं देणं अत्यंत गरजेचं वाटलं, मी आपल्याला दिलेली आहे. ही माहिती आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना आणि विशेषतः शेतकरी बांधवांपर्यंत आपण हा पोहोचवा, शासनाच्या प्रतिनिधीपर्यंत पोहोचवा आणि DS न्यूजला सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.